कोरोचीत महिला शिक्षिकेशी असभ्य वर्तन, नागरिकांनी मुख्याध्यापकाला दिला चोप. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथील जिल्हा परिषद शाळेच्या कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांच्या गैरवर्तनाबाबत शाळेतील मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांच्याकडे तक्रार केली होती. याची दखल घेत सदस्य शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना समज दिली होती. परंतु पुन्हा एका महिला शिक्षिकेशी भोकरे यांनी असभ्य वर्तन केल्यानं नागरिकांनी त्यांना चांगलाच चोप दिला. आणखीन गर्दी जमत असल्यानं भोकरे यांनी शाळेतून धूम ठोकत घर गाठलं.
मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांना काही दिवसापूर्वी मदतनीस महिलेशी छेड काढल्यानं ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी समज दिली होती. परंतु 2 दिवसानंतर पुन्हा भोकरे यांनी त्यांच्या शाळेतील सहशिक्षिकेची छेड काढल्यानं संतप्त झालेले सरपंच संतोष भोरे, सदस्य सतीश सूर्यवंशी व साहेबलाल शेख हे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार देण्यासाठी कन्या शाळेमध्ये एकत्र जमले होते. जमलेल्या नागरिकांनी व सरपंच भोरे यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना धारेवर धरलं, परंतु भोकरे हे हसतच असल्यानं नागरिकांचा राग अनावर झाला व त्यांनी भोकरे यांच्या गैरवर्तणुकीबाबत चांगला चोप दिला. त्यांना कार्यालयातून बाहेर काढलं. दरम्यान जमाव येत असल्याचं पाहून भोकरेंनी तेथून पलायन केलं. घडलेल्या प्रकाराबाबत ग्रामपंचायत प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली असून सरपंच भोरे यांनी ग्रामपंचायतीमध्ये सर्व सदस्यांची बैठक घेऊन मुख्याध्यापक भोकरे यांच्या गैरवर्तणुकीबाबत त्यांना तात्काळ निलंबित करण्याच्या मागणीचा ठराव केला. याबाबतचं निवेदन व ठराव गट शिक्षण अधिकारी यांना देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.